सीटू संघटनेचा जिल्हाधिकारी कार्यालयावर विविध मागण्यांसाठी धडकला मोर्चा केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीने देशात विविध योजना राबवल्या जातात या योजनामध्ये अंगणवाडी कर्मचारी आशा व गटप्रवर्तक आणि शालेय पोषण आहार कामगार हे अत्यंत अल्प मानधनावर असून या योजनेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात या कर्मचाऱ्यांच्या मानधनात सरकारने वाढ करून त्यांना सामाजिक सुरक्षा लागू करावी यासाठी सी आय यूच्या नेतृत्वात सातत्याने आंदोलन करण्यात येत आहेत परंतु सरकार वेळोवेळी त्यांना खोटी आश्वासने देऊन त्यांचे फसवणूक करीत असल्याचा आरोप करत संघटनेचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड पंजाबराव गायकवाड यांनी आज दहा जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चाला संबोधित करत असताना सरकारवर ही टीका केली अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन ग्रॅज्युटी आणि मानधनात वाढ करण्याचे आश्वासन महिला व बालविकास मंत्री यांनी दिले होते परंतु ते अद्यापही पूर्ण न झाल्याने या मागण्या पूर्ण करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला व जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले निवेदन देतेवेळी पंजाबराव गायकवाड प्रतिभाताई पाटील मंदा डोंगरदिवे सरलाताई मिश्रा मायाताई वाघ रश्मी दुबे जयश्री तायडे यांच्यासह असंख्य अंगणवाडी सेविका मदतनीस या मोर्चात सहभागी झाल्या होत्या चे कराई चे हका कुना पापा मी सी आय टू बुलढाणा जिल्हा सचिव प्रतिभा ताई पाटील आज तीस वर्षापासून आम्ही दहा जुलैला मागणी दिवस आमचा प्रत्येक जिल्ह्यामध्ये साजरा करत असतो या मागणी दिवसाच्या निमित्ताने आमच्या काही रास्त मागण्या आहेत अंगणवाडी कर्मचारींना कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या त्यांना ग्रॅज्युईटी वेतन पेन्शन लागू करा तसेच आहारामध्ये तिप्तीचा तिप्तीने वाढ करा सर्वोच्च न्यायालयाने जी ग्रॅज्युईटीचा आम्हाला लाभ देण्यासाठी निर्णय लावलेला आहे तो तात्काळ अंमलात आणा आणि केंद्र आणि राज्याने भरघोस मानधनात वाढ करा अशा काही रास्त मागण्या का घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहे माझं नाव शोभा दिलीप काळे मी जिल्हा परिषदच्या शाळेवर मालकमी येथे वीस वर्षापासून काम करत आहे तरी आज वीस वर्षापासून आम्ही काम करत असून सुद्धा आम्हाला आमच्या कामानुसार जे मोबदला पाहिजे तो मोबदला मिळत नाही आम्हाला मानधन फक्त एक अडीच हजार रुपये मिळते अडीच हजार रुपयामध्ये आम्ही काही महिला परितक्ता आहेत विधवा आहेत आणि पुरुषसुद्धा आज रोजी पुरुषांना सातशे ते आठशे रुपये रोज जर बाहेर शेतात गेलं कामाला जर गेला तर त्याला सातशे किंवा आठशे रुपये रोज देण्यात येते आज मनुष्य हा किमान फक्त ऐंशी रुपये रोजावर जर काम करतं ही कि किती लाजिरवाणी गोष्ट आहे याने शासनाने याचा विचार करावा आणि केरळ राज्य हरियाणा पंजाब इकडं किमान सव्वीस हजार रुपये त्यांना मानधन देण्यात येते दिवाळी भेट देण्यात येते त्यांना गणवेश देण्यात येतो आणि आपल्या महाराष्ट्रात फक्त अडीच हजार रुपये मानधन देण्यात येते आणि कामे सुद्धा आमच्याकडून भरपूर केली करून घेतली जातात तरी आमच्या याच्यात उदरनिर्वाह होत नाही आमची अपेक्षा आहे की कमी तिकडे बसा एक सव्वीस हजार रुपये मानधन ते काम आणि हे काम शासनाचं एकच आहे ते पण शालेय पोषण आहारातच काम करतात आणि आम्ही सुद्धा शालेय पोषण आहारातच काम करतो परंतु आमच्याकडं दुर्लक्ष करत आहे हे शासन या शासनानं हरियाणा पंजाब केरळ या राज्याचा विचार करून महाराष्ट्रात सुद्धा सव्वीस हजार रुपये मानधन देण्यात यावं ही आमची आँ। अपेक्षा आहे आणि हे जर शासन आमची जर फसवणूक करत आहे की अडीच हजार रुपयावर आमचा मो मोबदला जर देत आहे तर महागाईच्या दृष्टिकोनातून अडीच हजारात आमचं काहीच होत नाही आम्ही आमच्या मुलाबाळांचा उदरनिर्वाह कसा करावा या याची शासनानं दाखल घेतली पाहिजे आणि आमच्या मानधनात वाढ केली पाहिजे

आज आम्ही दहा जुलै रोजी दहा जुलै रोजी आंदोलन करत आहे आमच्या स्वस्त मागण्या आहे आम्हाला आशा आणि गटप्रवर्तकांना सात हजार रुपये दहा सात हजार रुपये आशांना आणि गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये असं मान्य केलं होतं मुख्यमंत्री साहेबांनी पण देताना त्यांनी जी आर ज्यावेळेस काढलं त्यावेळेस आशांना पाच हजार आणि गटप्रवर्तकांना फक्त एक हजार हे देण्यात आलेलं आहे त्यामुळे हे आम्ही नेहमी नेहमी मोर्चे आंदोलन करताय फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की अशा गट प्रवर्तकांना ग्रॅज्युएटी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा आणि जे आहे ते देण्यात दे यावे आज सीआयटी नेतृत्वात संपूर्ण देशभर विविध विविध क्षेत्रात काम करणाऱ्या कामगार संघटनेच्या वतीनं दहा जुलै हा मागणी दिवस आज हा संपूर्ण देशभर साजरा करण्यात येत आहोत आ, दिवस के हा दिवस साजरा करण्याचं म्हणजे केवळ कौतुक सोहळे करून हा आम्ही साजरा करणार नाही आहे तर या कामगारांच्या प्रचंड अशा मागण्या आहेत आणि कामगारांवर धारजीने जे सरकार आज कायदे करून कामगारांवर जे अन्याय करत आहे ते चार श्रमसंहिता या सरकारनं रद्द केल्या पाहिजेत आणि या कामगारांना जुने जी कामगार कायदे ते लागू करून या कामगारांना सामाजिक सुरक्षा लागू केली पाहिजेत या आशा वर्कर ह्या गटप्रवर्तक अनेक दिवसापासून आरोग्य विभागात कोरोना काळात काम केलेलं आहे आणि त्यांना अनेक त्यांनी आंदोलनं दोन दोन महिन्याचे संप सुद्धा केलेत परंतु सरकारनं त्यांना वेळोवेळी आश्वासनं देऊन त्यांच्या मानधनात कुठलीही वाढ केलेली नाहीये एक तर आशा वर्करला सात हजार रुपये आणि गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये वाढ देण्याचं त्यांनी सरकारनं कबूल केलं होतं खुद्द मुख्यमंत्री त्यावर बोललेले होते परंतु प्रत्यक्षात निर्णय घेताना अशा वर्करला पाच हजार आणि गटप्रवर्तकांना शुद्ध फसवणूक करून त्यांची फक्त एक हजार रुपये वाढ केली तर म्हणजे हा त्यांच्यावर अन्याय आहे त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविकांनी सुद्धा दोन महिने बावन दिवसाचा जो संप केला त्या संपामध्ये त्यांना पेन्शन आणि ग्रॅज्युटी देण्याचा शासन निर्णय विचार करत आहे असं आणि प्रस्ताव लवकरच करून तो आम्हाला आम्ही अंमलबजावणी करू अशा पद्धतीचं राज्य सरकारची भूमिका होती परंतु महिला बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे यांनी अद्यापही आम्हाला भेट दिलेली नाही आहे आज दोन महिने पोंडावर आहेत निवडणुका